फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवत आहोत टोमॅटोचं आंबट गोड चटपटीत असं लोणचं. बाकी इतर बरेच लोणचे आपण बनवतो, पण टोमॅटोचं लोणचं सुद्धा तुम्ही एकदा बनवून बघा. खूप टेस्टी आणि चटपटीत असं हे लोणचं बनतं. हे लोणचं तुम्ही भात, पोळी, भाजी, भाकरी, पराठा कशाही सोबत खाऊ शकता. किंवा तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही भाजी नाही बनवली तरी चालेल, नुसतं हे हे लोणचं तुम्ही ताटामध्ये वाढलं तरी सर्वांना आवडेल, इतकं हे टेस्टी बनतं. हे लोणचं तयार झाल्यानंतर थंड करा आणि त्याला नंतर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा. बाहेर हे आठ दिवस छान राहतं, पण आठ दिवसानंतर मात्र तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये हे तीन महिने आरामात टिकतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बनवू आपण टोमॅटोचं आंबट गोड चटपटीत लोणचं. आहेत अर्धा किलो टोमॅटो, याला स्वच्छ धुवून पुसून घेतलं मी. आता याला चिरून घ्यायचं. टोमॅटो मात्र छान पिकलेले आणि लालबुंदच टोमॅटो घ्यायचे, कच्चे टमाटे घेऊ नका. याचा हा पुढचा भाग काढून याला आता आपण कट करून घ्यायचे. याचे आपण मोठे मोठे तुकडे केले तरी काहीही हरकत नाही, कारण आता हे आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. आता यात टाकायची आहे आपल्याला थोडीशी चिंच. चिंच टाकल्यानंतर आता याला आपल्याला बिना पाण्याचं मिक्सरमधनं याची थोडीशी जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. खूप बारीक अशी पेस्ट करू नका, थोडंसं जाडसरच ठेवा. थोडेसे कुठे कुठे टोमॅटोचे पीस राहिले पाहिजे असं याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं. आणि चिंच वाटल्यास तुम्ही तुम्हाला वाटत असेल बारीक होणार नाही तर थोडीशी आधी तिला बारीक बारीक तिचे तुकडे करून घ्या चिंचेचे आणि नंतर मग ते याच्यामध्ये टाका. आता हे आपण एका साईडला ठेवून देऊ. या घेतल्या आहेत मी सात आठ लसणच्या पाकळ्या. याला मी थोडंसं खलबत्त्यामध्ये जाडसर असं ठेचून घेतलं. तुमच्याकडे जर लसण छोट्या साईजचा असेल तर तुम्ही पूर्ण अखंड टाकला तरी चालेल. हा मोठा असल्यामुळे मी याला थोडंसं ठेचून घेतलं. एक टीस्पून मेथीचे दाणे, याला सुद्धा तुम्हाला अख्खं टाकायचं असेल तर टाका किंवा मग थोडंसं जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. कढईमध्ये आता टाकायचं एक कप किंवा एक वाटी तेल. थोडंसं कमी टाकलंय मी, पण ह्या ह्या डिशला तेल जरा जास्तच लागतं. तेल जास्त असल्यामुळे ही जवळपास तीन महिने टिकते आपले टोमॅटोची ही टोमॅटोचं लोणचं आपलं तीन महिने तीन साडेतीन महिने आरामात टिकतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये तेल थोडंसं जास्त टाकावं लागतं. तेल टाकल्यानंतर यात टाकायची एक टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची.
मोहरी झाल्यानंतर यात घालूया एक टीस्पून उडदाची डाळ, पाव चमचा हिंग, हा मेथी दाणा एक टीस्पून. आता यात टाकूया आपण हा ठेचलेला लसण. आणि जर कोणी लसण खात नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, पण लसणामुळे छान टेस्ट येते. लसण थोडा होऊ द्यायचा, गॅस मोठा ठेवू नका. लो गॅसवर आपण हे आता थोडा लसण फ्राय करून घेऊ. लसूण थोडासा गोल्डन होत आला की आपण आता गॅस बंद करायचं, कारण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता आणि लाल मिरची. जर आपण खूप तापलेल्या तेलामध्ये टाकलं तर लाल मिरची सुद्धा जळून जाते, त्याच्यामुळे मी आता गॅस बंद केला. या सुक्या तीन लाल मिरच्या मी तोडून घेतल्या, या आता आपण यात घालायच्या. हा थोडासा कढीपत्ता. आता याला थोडंसं परतून घेऊया. थोडं दोन मिनिट गॅस सुरू करायचा आता. आता पुन्हा गॅस बंद करायचा एकदा, कारण आता आपल्याला याच्यात घालायचं आहे लाल तिखट. गरम तेलामध्ये लाल तिखट टाकलं तर ते जळून जातं. आणि बघा कढीपत्त्यामुळे काय होतं, तेलाचं टेम्परेचर कमी होऊन जातं, त्याच्यामुळे मिरच्या सुद्धा जळत नाहीत. हे आहे एक टीस्पून आपलं रेग्युलर लाल तिखट घरातलं, आणि परत हे एक टीस्पून, म्हणजे एकंदरीत आपल्याला टाकायचं आहे दोन टीस्पून लाल तिखट. कलर बघू शकाल आपण किती मस्त आला. टोमॅटोचं किंवा कुठलंही लोणचं बनवताना एक लक्षात ठेवा, खूप गरम तेलामध्ये तिखट कधीच टाकू नका, कारण मग आपल्या लोणच्याचा सगळा कलर खराब होतो. आता मी गॅस बंद केलेला असल्यामुळे लोणच्याचा कलर खूप छान आला. आता मात्र मी गॅस सुरू करते. याच्यामध्ये आता आपण हा ही टोमॅटोची जी आपण प्युरी केलेली आहे टोमॅटोची आणि चिंचेची, ती टाकायची. पण एक मात्र लक्षात ठेवायचं की तुम्ही टोमॅटोची प्युरी बनवताना थोडासुद्धा पाण्याचा वापर याच्यामध्ये करू नका, नाहीतर मग तुमचं लोणचं खराब होऊन जाईल. यात टाकायची आता आपल्याला अगदी थोडीशी हळद, हळद जास्त टाकू नका. आणि आता याच्यात शेवटी टाकायचं आहे आपल्याला मीठ. आता हे तुम्हाला पातळ दिसत असेल पण हे थोड्या वेळाने घट्ट होऊन जाईल छान टोमॅटो शिजल्यानंतर. आणि मीठ मात्र याच्यामध्ये थोडंसं जास्त टाका. मी याच्यात एक मोठा चमचा भरून मीठ टाकत आहे, म्हणजे एक टेबल स्पून, आणि परत थोडंसं टाकते अजून.
आता याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं याला शिजू द्यायचं. याला आता खूप मस्त तेल सुटेल. टोमॅटो शिजत आले की याला छान तेल सुटतं. ही आहे एक टेबलस्पून साखर. तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. टेस्ट यावी म्हणून कधी पण टेस्ट बॅलन्स करायला टोमॅटोच्या लोणच्यामध्ये असू द्या किंवा चटणीमध्ये असू द्या, साखर किंवा गूळ घाला. तुम्ही गूळसुद्धा घालू शकता, कारण साखरेमुळे आणि गुळामुळे कलरसुद्धा छान येईल आणि टेस्ट पण बॅलन्स राहील. याला आता थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं. या लोणच्याला शिजवत शिजवत आता सात ते आठ मिनिट झाले. आता मात्र हे झालं हे ओळखून घ्यायचं. जेव्हा याचं तेल सेपरेट होतं आणि खूप असं म्हणजे उडायचं कमी होऊन जातं तेव्हा समजायचं हे लोणचं आपलं तयार झालं आणि टोमॅटो आणि चिंच छान शिजली. बघू शकाल आपण तेल सेपरेट झालं आणि खूप उडायचं पण बंद झालं. हे थंड होऊन अजून घट्ट होईल. आता गॅस बंद करून याला थंड होऊ देऊ. तयार झालं आपलं टोमॅटोचं चटपटीत आंबट गोड लोणचं. याला थंड झाल्यानंतरच तुम्ही काटे काचेच्या बाटलीमध्ये स्टोअर करा. आठ दिवस हे बाहेर राहतं चांगलं आणि नंतर मात्र तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये याला तीन महिने काहीही होत नाही, छान राहतं. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा.